वंश न्यूज दलित पीडित वशोषित केदार आमचे सहकार्य आहेत ज्येष्ठ नेते आहेत काँग्रेसचे विदर्भातलं फार महत्वाचं नाव आहे नेते आहेत खरं म्हणजे भारतीय जनता पक्षाचे असे अनेक नेते आहेत हो ज्यांच्यावर ते असे खटले चालले पाहिजेत आणि त्यांनाही अशा प्रकारच्या शिक्षा खोटावल्या पाहिजे पण सध्या न्यायालयाचा दबाव आहे त्याच्यामुळे विरोधी पक्षातल्या लोकांना समन्स येतील विरोधी पक्षातल्या लोकांना अटका होतील आणि विरोधी पक्षातल्या लोकांच्या खासदार काय होतील त्याच्यावर सुनील केदार यांना पाच वर्षाची शिक्षा ठोठावली आणि त्यांच्या आमदारकीवरती तलवार लटकवली याचं मला आश्चर्य वाटत नाही पण सुनील केदार हे लढवजे नेते आहेत संपूर्ण महाविकास आघाडी खास करून शिवसेना हे सुनील केदार जनचा बरोबरीना थांब पने लडत राहे आणि त्यांचा पार्टीशी आहोत अनिल जाधव 5 केदार जी जो कांग्रेस के वरिष्ठ नेता है महाराष्ट्र के बहुत ही जुझारू और लड़ाऊ नेता है उनको पांच साल की सजा सुनाई गई हमने अब तक सरकार के पास ऐसे 500 केसेस भेजे हैं उनके ऊपर केसेस चलने चाहिए और 10-10 साल की सजा लगनी चाहिए ये दादा भुसे ये सहकारी कारखाना शुगर फैक्ट्री वाले राहुल कुल छे करोड़ का मनी लॉन्ड्रिंग उसमें उनके ऊपर भी कैसे चलाइए उनको भी पनिशमेंट दीजिए उनके खिलाफ भी एक्शन लीजिए लेकिन सुनील केदार के साथ पूरी महाविकास आगाड़ी खड़ी है और खड़ी